आल्या जेवणाच्या पंतरवाळ्या. का?
चला जेवण, आता जेवण करायचं. सकाळपासून वराडे भुक्यातले की. अय, चांगला मसाले भात आहे, नादखोळा भात आहे. कालच्या उपाशी येत वाडा रेटून वाडा.
लवकर वाडा बाबा, लय भुका लागले.
ए भया, वाट टाका अजून. अरे देवा. लावलंय लावलंय बस.
मान आहे आपला, मान पान आगी.
अरे देवा. गुलाबजामुन.
पोटवाला मोकळा झाला आता, चल.
जाऊन दे आता. ए नाही, राहू दे आता. नाही, आता नाही उठत, आता नाही उठत. 2 तास झाले तिथं थांबून थांबून आलो. आता नाही, आता नाही. मला चक्कर येते एक तर. या जाऊ. शिवण्या, भूक लागली. गुलाबजामुनचं जेवण आहे भाऊ बहिणी. चपाती, गुलाबजामुन, मसाले भात. हो का? हाय, खाना खाने बसतो इधर आणि चला पटकन. नका बसा इथं. घरी यायचंय ना? घरी यायचंय ना? मग बसा पटकून येऊन चला.
भेटूनच जा, नंबर देऊन जा. तसं पळताना नाही तर म्हणलं नंबर देऊन जा, तसंच पळू नका.
<laughs> बरोबर. तुम्ही इथं थांबा, कुठं जाऊ नका. जायच्या टायमाला नवरी पैसे थांबा, म्हणजे द्या दिसता मला दिसत दिसतात. खा गुलाबजामुन खावा. चला सगळ्या भावा बहिणींनी तोंड गोड करायला गुलाबजामुन खायला. दादाच्या लग्नाचं गुलाबजामुन आहे, खावा सगळ्यांनी. नवरी आहे, रडणार.
भाजी आहे ना अजून. चला जेवाय, चला जेवाय सगळ्यांनी. कशा पुरी टुनू टुनू उड्या मारतात बघितलं का? डान्स काय भारी करत होत्या. तुला काय झालं नाचायला? आपल्या लाज त्या. डान्स केला का नाही पोरींनी भारी? कशा नाचत होत्या. दादाच्या आईची मुलगी आहे, दादाच्या आईची नात आहे. ओळख करून देते परत आमची गाठ लग्नाच्या राड्यात पडायची नाही.
अगं, भाजीच वाढली नाही ना आपल्याला.
मग ती ती
ए, दिदे, ए, भाजी नाही ना आम्हाला.
ती मुलगी आहे आणि ही नात.
ओळखली नाही.
भाजी आहे ना. लय लेट आले रे वाटे बाहेर. हा? गुलाबजामुनला एक. ए भैया, मला एकच वाटी दिलेला का तो? एक भाजीला आणि एक गुलाबजामुनला आहे ती.
आपलंच लग्न आहे आता ते.
हा.
आपलंच आहे लग्न.
आपलंच आहे म्हणूनच पोटभर जेवायचं आणि जायचं. आली आली भाजी आली, भाजी आली, भाजी आली. छान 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 भाजी.
ही बंद करा 5 मिनिटं. ही लावू नका.
कशाची आहे? बटाट्याची भाजी.
थोडीशीच वाढा भैया.
छान.
गुलाबजाम नाही ना वाढलं.
भात टाका आपल्याला.
वय भैया. आपल्याला गुलाबजामुन नाही दिलं.
भात टाकायला लावायचं.
हा, तिला दे बाबा भात.
मला भात आवडतो.
भात लय खाऊ नको. नाही भाऊ, आजच दोन टाकले. ए, भाजी
हा.
फोडायला नाहीत म्हणून खूप हळद आहे.
बर बर.
अरे, आकार आकार आधी.
चारा चारा, एकमेकीला चारा.
खाऊन घ्या.
आता नवरदेवाचा नवरीचा विचार करा.
भैया का भैया काय?
अरे कसं अय भया, अय भया, भात आण रे, भात आला मला लावून दे. तिकडे बघ ना. ए सोन्या, ए ए, असं वाटतं का?
तेच तर म्हणले ना.
असं असतंय.
अहो, तेच म्हणले ना, जबरदस्ती
नाही नाही, पण सगळ्याला
अहो, ते म्हणले
असं नाही जेवायचं.
घ्यायची ताबडतोब.
चला चला, खाल्लंय गुलाबजामुन, नको आता.
हॅलो.
गाडीत जायचंय बसून, बास बास.
जे राहिलेले लोक हे नवरीकडचे, नवरदेवाकडचे, त्यांनी जेवण करायची कृपा करून घ्यावे अशी नम्र विनंती आहे. दुसरी पंगत लगेच ताबडतोब बसून घ्यावा. वारकरी कुठे जाऊ नका. हॅलो, वारकरी कुठं जाऊ नका. परत दुसरी पंगत बसणार आहे. तिकडल्या लाईनला लगेच नवीन पंगत बसून घ्यावे आणि पंतरवाळ्या वाढायची तयारी करून घ्यावी.
आपली बाटली भरून घे बर का. बाटली कुठं आहे? आ? ती नाही, दुसरी मोठी. आ? ही आणि येताना भरून मग. आ? ही आणि येताना भरून. पण मोठी बाटली कुठं आहे मोठी? ठीक आहे, ठीक आहे. असं होय, बर बर बर. ही लिओ कंती नातो का? ए, जीवन या पुरीनं इकडं. खाल्ले का गुलाबजामुन?
मग.
हा?
अगं थोडे नाही वाटत खाल्ले.
खाल्ले? खाल्लं बाया दोन दोन तीन. मला नाही जास्त ती गुलाबजामुन नाही हे. मग जेवण नसतं गेलं. चला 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 या. चला, फोटो काढायचेत ना? चला काढा फोटो. मला आहे ना मोबाईल चार्जिंग संपायला लागली माझी. हा, थांबा ना, जाऊ ना. थांबा एक मिनिट. हा हा.
आम्ही आहे ना भाऊ बहिणीनं, हो का, ही नवरदेव आणि नवरी इतकी दोघं बी चॅप्टर आहेत ना. इकडं सगळी जेवाय बसली तर ह्या दोघांनी खाऊन घेतलं. हो का, जेवून बसली दोघं पण. आम्ही म्हणलं एकामेकाला का चारू चारू आपण चारायला. हा, बोल बच्चन. हा, बोल बच्चन आहे, बोल बच्चन. आम्हाला बी आम्ही काढलंच नाही तर मग लय गर्दी.
आमच्या मुलीला चांगलं द्यावा. मग बाई, आता तसंच आहे ना हो, एकदा लग्नात गेली दिली तर कसं आहे का, बार बार होतं का ते? भावाचा लय जीव आहे बाई, लय लाडाची. मग बस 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 मयुरी, बस. गप गप ग.